नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मुरलीधर मोहोळांकडून 197 कोटींचं नुकसान, dhangekar आंचा आणखी एक नवीन आरोप. गोंदियात शिंदेंची शिवसेना स्वबळावर लढणार आणि रायगडच्या समुद्र किनाऱ्यावर संशयित तराफा आढळल्यानं खळबळ. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. जैन बोर्डिंग प्रकरणात माझा संबंध नाही, पण एक खासदार म्हणून मी तुम्हाला न्याय मिळवून देईल असं आश्वासन muralidhar mohol यांनी जैन मुनींना दिलं होतं. मात्र जैन मुनींनी आक्रमक भूमिका घेत काल पत्रकार परिषदेत muralidhar mohol यांच्यावर विश्वास नसल्याचं स्पष्ट केलंय. काल आळंदीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन पार पडलंय. यावेळी बोलताना त्यांनी इंद्रायणी नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी सर्व संबंधित विभागांनी एकत्र येऊन कार्य करावे असं निर्देश दिलेत. तर हे कार्य केवळ पर्यावरण संवर्धनाचं नसून श्रद्धेचे असल्याचंही नागरिकांनीही यात योगदान द्यावं असंही शिंदेंनी म्हटलंय. उद्या 28 तारखेला बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी नागपूरमध्ये भव्य मोर्चा निघणार आहे. मात्र त्यापूर्वीच बच्चू कडू यांना मुख्यमंत्र्यांकडून बैठकीचं निमंत्रण आलंय. त्यामुळेच बच्चू कडू सरकारच्या बैठकीला जाणार का असा प्रश्न मोर्चेकरांना पडलाय. तर सरकारच्या बैठकीला जायचं की नाही हे कार्यकर्त्यांसोबत बैठक घेऊन ठरवू असं स्पष्ट करत बच्चू कडूंनी मोर्चा काढण्यावर ठाम असल्याचं सांगितलंय.
बावनकुळे साहेबांचा फोन आलेला होता. त्यानंतर मग मी राजू शेट्टी, नवलेजी आणि जानकर साहेबांशी आणि इतरही आमचे जे नेते आहे त्यांच्यासोबत आमचं बोलणं झालं. आता नेमकं उद्या कार्यकर्त्याच्या बैठक आमची वर्ध्याला आहे 4 ते 5 वाजता आणि 5 वाजता त्या बैठकीमध्ये आपण जायचं नाही जायचं हा निर्णय आम्ही घेऊ. आणि मग बैठक जेव्हा घेतल्या जाईल तेव्हा आमचं असं मत आहे का मागच्या बैठकीसारखंच होता कामा नये. निर्णय झाल्याशिवाय आंदोलन कुठेही थांबणार नाही. जेथपर्यंत घोषणा नाही. मग कर्ज माफीच्या बाबतीत, मुक्तीच्या बाबतीत असू दे, तुमच्या 20% तुम्ही हमीभावावर बोनस देणार होते, हमीभावानं खरेदी केंद्र सुरू झाले नाही, मक्याचे झाले नाही आहे, सोयाबीनचे झाले नाही आणि ते 20% बोनसबाबत आहे. निव्वळच कर्जमुक्तीचा नाही तर हमीभावाचा विषय महत्त्वाचा आहे, दिव्यांगांच्या मानधनाचा विषय आहे, अंत्योदयाचा विषय आहे, त्यांचा मेंढपाळांचा विषय आहे, मच्छीमारांचा आहे आणि ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामपंचायत संगणकांचा. हे निर्णय आम्ही जर झाले नाही तर पोकळ बैठक घेऊन काही फायदा होणार नाही. बैठकीत निर्णय होत असेल.
पुण्याच्या नीरा मोरगाव मार्गावर चौधरवाडी गावाजवळ बोलेरो जीपला भीषण अपघात झालाय. तर यामध्ये दौंड तालुक्यातील खोपोडी येथील 7 वर्षीय मुलाचा जागेवरच मृत्यू झालाय, तर त्याचे आजोबा गंभीर जखमी झाल्यात. तर समोरून आलेल्या टँकरला चुकवताना वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याची माहिती मिळते.
अमरावतीत दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना सरकारकडून मदत मिळवून देण्याऐवजी रवी आणि नवनीत राणा दाम्पत्याने किराणा मालाची केलेली मदत म्हणजे स्टंटबाजी असल्याचा आरोप काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी केलाय. विशेष म्हणजे राणांनी थेट यशोमती ठाकूरांच्या घरी मदतीचा किराणा पाठवल्याने ठाकूर संतप्त झालेल्या पाहायला मिळाल्यात. तर आम्ही शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी होत काळी दिवाळी साजरी केली आहे, पण राणा दाम्पत्यांनी लोकांच्या वेदनेतून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न केल्याची टीका ठाकूर यांनी केली आहे.
हे शेंगदाणे आहे, ही कालची तरी डाळ आहे. परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल. माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही. मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित घरात व्यक्तीची बायको आहे. मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं. शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेलेली आहे. अरे हरामखोरांनो, तुम्हाला जर ह्या प्रकारे तुम्हाला जर आमचा अपमान करायचा असेल तर त्याला काय अर्थ उरतो का? हा, तुम्हाला जर काय किराणा द्यायचा असेल, काय करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या घरी जे त्यांचे पैसे दिलेले नाहीयेत ते द्या ना तुम्ही. हे काय लावलेलं आहे भानगडी? आणि ए भैया आणि ए भाभी, अवकातीत राहायचं.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा न्यूज अनकट.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या काना कोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत न्यूज अनकट. न्यूज अनकट म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ. जगाच्या काना कोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या. muralidhar mohol यांच्यावर रवींद्र dhangekar आंनी आता थेट केंद्रीय मंत्रिपदाचा गैरवापर करून 197 कोटींचं नुकसान केल्याचा अत्यंत गंभीर आरोप केलाय. बॉम्बे फ्लाइंग क्लबच्या थकबाकी प्रकरणात मोहोळ यांनी हस्तक्षेप करून कारवाई उड्डाण विभागाचे तब्बल 197 कोटी रुपयांचं मोठं नुकसान केल्याचा खळबळजनक दावा dhangekar आंनी त्याच क्लबने मोहोळ यांचे भागीदार विशाल गोखले यांना प्रायव्हेट जेट उपलब्ध करून दिल्याचा आरोप देखील केलाय. तर विशाल गोखले यांच्यामार्फत कोणत्या कामाची दलाली झाली असा थेट सवाल dhangekar आंनी आता मोहोळांना विचारलाय. गोंदियातील आगामी निवडणुका शिवसेना शिंदे गट स्वबळावर लढणार असल्याची माहिती भंडारा गोंदिया लोकसभा संपर्क प्रमुख संजय कुंभलकर यांनी कार्यकर्ता मेळाव्यात दिली आहे. तर शिंदे गटाने काल इच्छुक उमेदवारांची बैठक घेत मार्गदर्शन केलंय. तर यावेळी स्वबळाचा नाराही देण्यात आलाय.
आम्ही भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये, माझ्याकडे भंडारा गोंदिया लोकसभा असल्यामुळे मी माझ्या लोकसभा संबंधाने आपल्याला सांगतो की भंडाऱ्यामध्ये आम्ही भंडारा, पवनी, साकोली, तुमसर आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये तिरोडा, गोंदिया आणि गोरेगाव अशा एकूण 6 नगरपालिका आणि 1 नगरपंचायत असं आम्ही या ठिकाणी लढणार आहोत.
युती राहणार का?
नाही, आम्ही पक्षश्रेष्ठींशी याबाबत चर्चा केली आणि आपलं मत ठामपणे सांगितलं की आम्ही या 7ही ठिकाणी स्वतंत्रपणे मैत्रीपूर्वक लढणार आणि आमच्या स्वबळावर लढणार आहोत.
लातूरच्या क्रिएटिव्ह फाउंडेशन तर्फे औसा परिसरातील भटक्या विमुक्त भगिनींसाठी प्रेरणादायी उपक्रम राबविण्यात आलाय. आमदार अभिमन्यू पवार यांच्या पुढाकारातून क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या वतीनं महिलांना शिलाई मशीन आणि विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आल्यात. खासदार निलेश लंके यांच्यासह श्रीमंत शाहू छत्रपती जयंत पाटील यांच्या उपस्थितीत आपला मावळा संघटनेने काल भुदरगड किल्ल्यावर स्वच्छता मोहीम राबवली आहे. तर खासदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून राज्यातील गडकोट किल्ल्यांची स्वच्छता करण्यात येत असून आतापर्यंत 8 किल्ल्यांवर स्वच्छता मोहीम पार पडली आहे. तर कोल्हापूरमधील भुदरगड मोहिमेत मर्दानी खेळांचं देखील सादरीकरण करण्यात आलंय.
महाराष्ट्राचा जर सामाजिक राजकीय विचार केला तर ह्या राजकारणाचे गलिच्छपणा आलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल, छत्रपती शिवरायांचा विचार काय सांगतो, 18 पगड जाती धर्माला घेऊन चालणारा अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव राजा होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवराय. आणि आत्ताच्या कालखंडामध्ये जाती जातीमध्ये जातीभेद निर्माण करणारे राजकारणी लोक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काही राजकारणी लोक या राज्यातील ज्येष्ठ नेतृत्वाबद्दल काहीतरी वाचासारखं बोलायचं, असे गलिच्छ कारभार त्या ठिकाणी, पोलीस प्रशासनाचा दबाव राहिलेला नाही. ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर एक चित्र वेगळ्या दिशेला चालल्यासारखं वाटत आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला जर कुठला विचार थांबवू शकतो तो म्हणजे छत्रपती शिवरायांचा विचार थांबवू शकतो. आणि तो विचाराचा कुठेतरी लोकांना विसर पडलेला आहे. तो विसर न पडता लोकांच्या मनामनामध्ये अखंडितपणे हा विचार राहिला पाहिजे, तरच आपलं राज्य किंवा आपला देश एकदम चांगल्या सुस्थितीमध्ये चालेल.
रायगडमधील श्रीवर्धनच्या जीवन बंदर कोळीवाडा परिसरात एक बोया तराफा वाहत आल्यानं खळबळ उडाली आहे. तर मेरीटाईम बोर्डच्या कर्मचाऱ्यांनी याबाबत तातडीने पोलिसांना माहिती दिली आहे. तर घटनास्थळी भेट देऊन पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली असता हा तराफा बानकोट सागरी हद्दीत एक बुडालेली बार्ज बाहेर काढण्यासाठी तयार करण्यात आला होता. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिन मध्ये ते संपत. पाहत रहा न्यूज अनकट.